हे नंदलाला नको रे काना हे मथुराला मांडेवरती घालून काना, मांडेवरती घालून काना, हात जोडून शरणाल्या एका जनार्दनी, हात जोडून शरणाल्या एका जनार्दनी, निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी, मथुरेला गवळणी, मथुरेला गवळणी.
येणार संपली खिचडी संपली.
ताटात भरवणी दही दूध लोणी बारा तेरा जणी, ताटात भरवणी दही दूध लोणी बारा तेरा जणी, निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी.
नको नको रे फोडू घागरी करतीच्या विनवणी, नको नको रे फोडू घागरी करतीच्या विनवणी. निघाल्या निघाल्या देवाने हळूच मारलाय खडाग. पहिल्या दिवशी आणले दूध, पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्णदेवाने केले ओली, कृष्णदेवाने केले ओली. तुका त्याची वर पाण्याचा खडाग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडाग. तुका त्याची वर पाण्याचा खडाग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडाग. दुसऱ्या दिवशी आणले ताक, दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्णदेवाने मारिले हाक, कृष्णदेवाने मारिले हाक. तुका त्याची वर पाण्याचा खडाग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडाग. तुका त्याची वर पाण्याचा खडाग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडाग. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्णदेवाने ओढिले वेणी, कृष्णदेवाने ओढिले वेणी. तुका त्याची वर पाण्याचा खडाग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडाग. तुका त्याची वर पाण्याचा खडाग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडाग. चौथ्या दिवशी आणले तूप, चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्णदेवाने लाविले रूप, कृष्णदेवाने लाविले रूप. तुका त्याची वर पाण्याचा खडाग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडाग. तुका त्याची वर पाण्याचा खडाग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडाग. एका जनार्दनी झाले मी दंग, एका जनार्दनी झाले मी दंग, कृष्णदेवा हे आनंद कंद, कृष्णदेवा हे आनंद कंद. तुका त्याची वर पाण्याचा खडाग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडाग. तुका त्याची वर पाण्याचा खडाग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडाग, हळूच मारलाय खडाग, हळूच मारलाय खडाग.
शाळेला भेट देण्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक आदरणीय शिवाजीराव कहाणे जेजुरी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपल्या बालगीत मंचाच्या भजन सेवेसाठी आदरणीय कहाणे सर यांनी रुपये पाचशे एक यासाठी या ठिकाणी देणगी रूपाने बालगीत मंचासाठी दिलेले आहेत. बालगीत मंच भोरवाडी या ठिकाणी काळाने सर आपले ऋणी आहे. काळाने सरांना पुरंदरमध्ये आवर्जून आम्ही दादा म्हणतो आणि दादांची कामगिरी अगदी दादांसारखीच त्या ठिकाणी आहे. राष्ट्रपती पारितोषिकाला पुरंदर तालुक्यातून गवसणी घालण्याचं काम दरवर्षी दोन राष्ट्रपती पुरस्कार एका जिल्ह्यातून असतात आणि तो भीम पराक्रम या ठिकाणी आदरणीय काळाने दादा यांनी करून दाखवलेला आहे. आणि आपल्या शाळेला आज ते या ठिकाणी त्यांचे सहकारी नंदकुमार चव्हाण सर आमचे मार्गदर्शक यांच्यासोबत या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि आपल्या शाळेला बालगीत मंचासाठी त्यांनी रुपये पाचशे एक या ठिकाणी विद्यार्थ्यांना कौतुकरूपी देणगी दिलेली आहे. दादा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोरवाडी येडगाव आपले ऋणी आहे. जी पोषण आहार बाग आहे या पोषण आहार बागासाठी मागच्या वर्षी डॉक्टर साहेबांनी गांडूळ खताचं कल्चर विनामूल्य आमच्या शाळेवर उपलब्ध करून दिले आणि त्यांच्या सौभाग्यवती आदर्श शिक्षिका आदरणीय दीपाताई काशीद या देखील वेळोवेळी आपल्या भोरवाडी शाळेस त्यांचं सहकार्य असतं. या ठिकाणी आवर्जून हे दोघेही उपस्थित राहिलेले आहेत आणि बालगीत मंच भोरवाडी विद्यार्थ्यांचं या ठिकाणी त्यांनी कौतुक केलेलं आहे. आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मॅडम डॉक्टर साहेब आपले ऋणी आहे.
शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त पी एम सी झेड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुन पी एम सी झेड पी प्रा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोरवाडी येडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा, भोरवाडी येडगाव तालुका बालगीत मंच बालगीत मंच सादर करत आहे. ठीक आहे बाळा, बस. राम बरवा आहे का लिहिलेलं? सगळ्यांनीच म्हणा म्हणजे उरकल जरा आता. हा.
राम बरवा श्याम बरवा श्याम बरवा राम बरवा श्याम बरवा श्याम बरवा राम राम बरवा श्याम बरवा श्याम बरवा सुंदर बरवा सुंदर बरवा सुंदर बरवा सुंदर बरवा बरवा बाई सुंदर बरवा सुंदर बरवा सुंदर बरवा सुंदर बरवा बरवा बाई श्याम बरवा श्याम बरवा श्याम बरवा राम बरवा श्याम बरवा श्याम बरवा राम बरवा श्याम बरवा श्याम बरवा केशव बरवा माधव बरवा केशव बरवा माधव बरवा बरवा बाई केशव बरवा माधव बरवा केशव बरवा माधव बरवा बरवा बाई बरवा श्याम बरवा श्याम बरवा राम बरवा श्याम बरवा श्याम बरवा श्याम बरवा श्याम गोविंद बरवा गोपाळ बरवा गोविंद बरवा गोपाळ बरवा बरवा बाई गोविंद बरवा गोपाळ बरवा गोविंद बरवा गोपाळ बरवा बरवा बाई बरवा श्याम बरवा श्याम बरवा राम बरवा श्याम बरवा श्याम बरवा राम बरवा श्याम बरवा श्याम
पंचायत समिती पुरंदर यांनी ज्यांना सन्मानित केलेलं आहे असे आमचे सहकारी मित्र आदरणीय नंदकुमार चव्हाण सर खरं तर भोरवाडी शाळा पाहण्यासाठी आज आलेले आहेत आणि आपला या ठिकाणी पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यामुळं त्यांना या ठिकाणी यावं लागलं आणि या बालगीत मंचासाठी चव्हाण सरांनी आवर्जून पाचशे एक रुपयाची या ठिकाणी या बालगीत मंचासाठी देणगी दिलेली आहे. चव्हाण सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोरवाडी येडगाव आपले ऋणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी आपणास आवर्जून सांगू इच्छितो, मगाशीच यापूर्वी तत्पूर्वी मी सांगितलेलं आहे की आमच्या शाळेच्या बहुउद्देशीय सभागृहाचं कामकाज चालू आहे आणि आमच्या या बालगीत मंचाने दरवर्षी किमान पन्नास हजार रुपयाचं वस्तुरूपाने योगदान आमच्या भोरवाडी प्राथमिक शाळेत दिलेलं आहे. या देणगीतून बालमन गीतमंचाच्या भजन सेवेतून जो निधी जमा होतो तो निधी आमच्या शाळेच्या भौतिक सुविधांसाठी या ठिकाणी वापरला जातो आणि आपल्या सर्वांचा अगदी मेहनतीचा एक रुपया देखील त्या ठिकाणी या विद्यामंदिराच्या कामाला येत आहे. चव्हाण सर, आपण केलेल्या या योगदानाबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आपले ऋणी आहे.
वारी आले, वारी आले, वारी आले कुंडल हाले, वारी आले कुंडल हाले, हाले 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 हाले, डोळे मोडीत, डोळे मोडीत, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले. राधेला पाहुनी फुलले हरी, राधेला पाहुनी फुलले हरी, बैल तुझा नंदा घरी, बैल तुझा नंदा घरी. वारी आले, वारी आले, वारी आले, वारी आले, वारी आले, वारी आले, वारी आले कुंडल हाले, वारी आले कुंडल हाले, हाले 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 हाले, डोळे मोडीत, डोळे मोडीत, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले. हरीला पाहुनी उडली चिंता, हरीला पाहुनी उडली चिंता, राधा कुसळी गेला गीता, राधा कुसळी गेला गीता. वारी आले, वारी आले, वारी आले, वारी आले, वारी आले, वारी आले, कुंडल हाले, वारी आले कुंडल हाले, हाले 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 हाले, डोळे मोडीत, डोळे मोडीत, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले. मन मी आले से मना, मन मी आले से मना, मना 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 मी आले से मना, आले से मना.
एका फुलला जनार्दना, एका फुलला जनार्दना, हरी आले, हरी आले, हरी आले, कुंडलाले, हरी आले, कुंडलाले, हरे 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 हरे, डोळे मोडीत, डोळे मोडीत, डोळे मोडीत राधा झाले, मोडीत राधा झाले, डोळे मोडीत राधा झाले.
ताई जाधव यांच्याकडून रुपये शंभर या बालगीत मंचासाठी आलेले आहेत. जिल्हा परिषद शाळा आपली ऋणी आहे. त्याचबरोबर आदरणीय लताताई पंढरीनाथ घाडगे यांच्याकडून रुपये एक्कावन्न या बालमित्रांसाठी आलेले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आपली ऋणी आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोरवाडीला भेट देण्यासाठी आज आवर्जून पुरंदर जेजुरी या ठिकाणाहून राष्ट्रपती पारितोषिक प्राप्त आदर्श शिक्षक आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय शिवाजी दादा काळाने, आम्ही त्यांना सन्मानाने दादा असं म्हणत असतो, हे या ठिकाणी आज आपल्या शाळेला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे सन्मित्र ज्येष्ठ मार्गदर्शक अधिकारी नंदकुमार मा चव्हाण सर या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. दोन्ही मान्यवरांचं या ठिकाणी मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोरवाडे यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करत आहे. आदरणीय दादा काळाने राष्ट्रपती पारितोषिक प्राप्त विजेते आमचे मार्गदर्शक शिक्षक यांना विनंती करतो की या ठिकाणी ग्रामपंचायत येडगाव त्याचबरोबर गणेशनगरचे गोसावी बाबा मंदिरातर्फे आपला या ठिकाणी सन्मान होत आहे, त्या सन्मानाचा आपण या ठिकाणी स्वीकार करावा असं मी काळाने सरांना विनंती करतो.
जीवनाचे सार घ्यावे जाणुनी सर्वर, जैसे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे. क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होय नीती भ्रष्ट. क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होय नीती भ्रष्ट. कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट. कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट. देह करीते जे काही, देह करीते जे काही, आत्मा भोगितो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो. ज्ञानी असो की अज्ञानी, गती एक आहे दार. ज्ञानी असो की अज्ञानी, गती एक आहे दार. मृत्यूला न चुकवी कोणी, थोर असो अथवा शान. मृत्यूला न चुकवी कोणी, थोर असो अथवा शान. सोड सोड माया सारी, सोड सोड माया सारी, आहे जग हे नश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो. मनात वाटून ज्याचे शुद्ध होय अंतःकरण. मनात वाटून ज्याचे शुद्ध होय अंतःकरण. क्षमा करी परमेश्वर त्या, जातो तया जातो शरण. क्षमा करी परमेश्वर त्या, जातो तया जातो शरण. अंत पृथ्वीचा बगाला, अंत पृथ्वीचा बगाला, मुखे चालवी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो.
जैसे कर्म तैसे फळ फळ. राम बोलो श्याम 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 बोलो बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम. मनवा मनवा खेती करो हरि नाम की, मनवा खेती करो हरि नाम की, मनवा खेती करो हरि नाम की. रुपया न मांगे पैसा न मांगे, रुपया न मांगे पैसा न मांगे, ना मांगे कवडी दमडी, ना मांगे कवडी दमडी. बोलो राम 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 बोलो श्याम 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 बोलो राम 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 बोलो श्याम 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 बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम. मनवा मनवा खेती करो हरि नाम, मनवा खेती करो हरि नाम, मनवा खेती करो हरि नाम. मन केवे चौबीस भटके, मन केवे चौबीस भटके, मन केवे चौबीस भटके. भक्ती लगा गुरु ज्ञान की, भक्ती लगा गुरु ज्ञान की. बोलो राम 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 बोलो श्याम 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 बोलो राम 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 बोलो श्याम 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 बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम. मनवा मनवा खेती करो हरि नाम, मनवा खेती करो हरि नाम, मनवा खेती करो हरि नाम. कहत कबीरा कहत कबीरा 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 कहत कबीरा सुन भाई साधु, कहत कबीरा सुन भाई साधु, कहत कबीरा की भक्ती करो हरि हरि.